राज्याचे लोकप्रिय माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांच्या वतीने गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या धम्म परिषदेत आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंनी हजेरी लावली असून थायलंड वरून आणलेल्या भगवान तथागत गौतम बुद्ध यांच्या अष्टधातूंच्या मूर्त्या गोंदिया जिल्ह्यातील बौद्ध विहारणा वितरित करण्यात आल्या आहेत तर जगाला करुणा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान तथागत गौतम बुद्धाच्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून आज राजकुमार बडोले फाउंडेशन पा। तथा गगन मलिक फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय बौद्ध धर्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले आणि फाउंडेशनचे अध्यक्ष गगन मलिक यांनी दिली तर येत्या काळात लवकरच अर्जुनी मोरगाव या मतदारसंघात बौद्ध धम्म शाळा सुरू करणार असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी दिली असून या आंतरराष्ट्रीय बौद्ध धर्म परिषदेत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बौद्ध बांधवांनी मोठी गर्दी केली असून परदेशातून आलेल्या बौद्ध भिक्खूंनी उपस्थितांना बौद्ध धर्माचं बौद्ध धर्माबद्दल माहिती दिली असून तीन हजाराच्या वर बौद्ध बांधवांनी या बौद्ध धर्म परिषदेत हजेरी लावली होती तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बुद्ध विहार समितीच्या लोकांना भंते यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्धाच्या मूर्त्या वाटप करण्यात आल्या आज ऑगस्टला या ठिकाणी थायलंडवरून आलेल्या बौद्ध मूर्त्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी धम्माच्या संदर्भातल्या वेगळ्या वेगळ्या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली आणि धम्म कशा पद्धतीनं वाढवायचा त्याचबरोबर युवकांना जास्तीत जास्त संख्येनं बौद्ध श्रामनेर बनवण्याच्या दृष्टीनं थायलंड आणि भारत यांच्यामधले संबंध कशा पद्धतीनं दृढ गोचर होतील गगन मलिक फाउंडेशन राजकुमार बड बडोले फाउंडेशन आणि त्रायरत्न मु फाउंडेशन यांच्यामार्फत या ठिकाणी धम्म स्कूल सुरू करण्याचं पण या ठिकाणी भूमिपूजन पण झाला आणि त्यानिमित्तानं बौद्ध धम्माची वाटचाल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी करण्याच्या दृष्टीनं हा अत्यंत उत्कृष्ट अशी बौद्ध धम्म परिषद आज सडकर्जून या ठिकाणी झाली आहे किती मूर्त्यांचे वाटप करण्यात आलेलं आहे या ठिकाणी स अठ्ठावन्न मूर्त्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे सगळ्या बौद्ध विहारांना ज्यांच्या ज्यांच्या ऑनलाईन झालेले होते किंवा ज्यांच्या मागण्या आलेल्या त्या सगळ्यांना या ठिकाणी अठ्ठावन्न बौद्ध मूर्त्या दिलेल्या आहेत आणि ज्या ज्या विहारांमध्ये अजून बौद्ध मूर्त्या लागतील त्या ठिकाणी स्थापना करायची असतील त्या ठिकाणी बौद्ध मूर्त्यांचं वाटप त्या ठिका हो करण्यात येईल स्कूल धम्मपूल स्कूलच्या बाबतीमध्ये या ठिकाणी ऑलरेडी त्याचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आणि नियोजित याच्यामध्ये आता भविष्यामध्ये ते धम्मस्कूलचं काम त्या ठिकाणी सुरू होईल पावसामुळे नियोजित जागेवर आम्हाला जाता आलं नाही परंतु या ठिकाणी धम्मस्कूलचा प्रारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे आज हम यहां पर आहे सडक अर्जुनी यहाँ पर आज इंटरनेशनल बुद्धिस्ट कॉन्फ्रेंस की गई है और मूर्तियों का डिस्ट्रीब्यूशन भी यहाँ पर किया गया है जिसमें कुछ विहारों की मूर्तियाँ कुछ विपसना सेंटर की मूर्तियाँ और कुछ घर के लिए जो विहार घर के अंदर जो विहार बनाया है उसके लिए मूर्तियों का वाटअप किया है बडोले साहब ने इसमें राजकुमार बडोले फाउंडेशन और गगन मलिक फाउंडेशन मिलकर काम कर रहे हैं जिसमें आने वाले समय में कल्चरली जो जितने भी बहुत राष्ट्र हैं उनके साथ उन देशों के साथ लोगों का आर्टिस्टों का स्टूडेंट्स का आदान प्रदान हो सके इस पर चर्चा की और एक सबसे अहम बात जो है वो है धम्म स्कूल की जो आज भूमि पूजन हुआ है जिसका प्रेजेंटेशन भी हमने लोगों को दिखाया है और मुझे उम्मीद है आने वाले समय में उस दम्मा स्कूल में सारे बच्चे पढ़ेंगे और जो बच्चा अच्छा करेगा या भिक्षु भी बनना चाहेगा उसको इंटरनेशनल पढ़ाई के लिए स्कॉलरशिप की भी बात पूरी की गई है थाईलैंड के साथ हम कोशिश करेंगे मिल जो धम्मा का प्रचार प्रसार करना है वो हम मिल करेंगे और जिस राह पर हम चल पड़े हैं मुझे लगता है कि ये एक कदम है बहुत मैं भारत की ओर और, और उम्मीद करता हूँ कि सब लोग इसमें राजकुमार बडोले फाउंडेशन और गगनबली फाउंडेशन का साथ देंगे न्यूज रिपोर्टर चेतन समृत तास गोंदिया